वलखेड येथे अतिवृष्टीमुळे शेतकरी आसाराम वाटणे यांचे घर मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त झाले असून गावातील अनेक शेतकरी बांधवांचे बागायती शेती क्षेत्र पाण्याखाली गेलं. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पिकांचं तसेच जनावरांचंही नुकसान झालंय. या दुर्घटनेची माहिती मिळताच दत्ता अंभुरे यांनी घटनास्थळी जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. त्यांनी तातडीने प्रशासनाकडे पाठपुरावा करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. या पाहणीवेळी जीवन सुरंग, गणेश वाटणे, परमेश्वर बिल्हारे, भरत डव्हारे, पांडुरंग सुरंग, काकासाहेब काकडे, रखमाजी वाटणे, वलीभाऊ वाटणे आदी ग्रामस्थ सोबत होते. गावकऱ्यांनी प्रशासनाकडे तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. शेतकरी आणि ग्रामस्थ यांची अपेक्षा आहे की शासनाने त्वरित मदत जाहीर करून वलखेडसह परिसरातील शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. धुमाकूळ महाराष्ट्रासाठी जालनावरून प्रतिनिधी दत्ता अंभुरे, जालना.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.